राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे सर्वे सर्व शरद पवार हे तीन दिवसीय कोल्हापूर दौऱ्यावरती आहेत त्याच पार्श्वभूमीवर कोल्हापूरच्या कागलच्या राजकारणातील मोठी घडामोड तीन सप्टेंबर रोजी घडणार आहे सिंह घाटके हे शरद पवारांच्या उपस्थितीत राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटात प्रवेश करणार आहेत या कार्यक्रमाच्या निमित्ताने कागल येथील ऐतिहासिक गैबी चौकात जाहीर सभेचं आयोजन करण्यात आलं आहे दरम्यान पक्षप्रवेश करण्यापूर्वी गैबी चौकातील सभा ही कागलच्या इतिहासातील सर्वात मोठी सभा होईल असा विश्वास सिंह घाटगे यांनी व्यक्त केला आहे माझ्या तयारीपेक्षा कागल गडिंगल्या चुत्तूरच्या जनतेमध्ये आणि कोल्हापूरच्या जनतेचीच तयारी फार चांगली झालेली आहे म्हणजे ह्याच्या आधी आम्ही कुठलाही मेळावा घ्यायचो तेव्हा लोकांना हे इतका उस्फू प्रतिसाद आहे की लोकांचे एवढे फोन्स येत आहेत आणि मला वाटतं गैबी चौकामध्ये ही कागलच्या इतिहासामधली सगळ्यात मोठी सभा होईल याची मला पूर्णपणे खात्री आहे या सभेमुळं विरोधकांची धडधड वाढलेली आहे अनेक सोशल मीडियावरून आता पोस्ट व्हायरल व्हायला लागलेले आहेत या सर्वांच्या विरोधात सोशल मीडिया एक माध्यम आहे जिथं लोक आपले मत एक्सप्रेस करतात त्याच्यामुळं विरोधकांना काय वाटते ह्याच्यापेक्षा कागलगडिंगलं जोतूर विधानसभेमध्ये लोकांनी काय निर्णय घेतला आहे लोकांनी परिवर्तनाचा निर्णय घेतला आहे या सभेमुळं ती परिवर्तनाची मूर्तमेढ होईल याची मला पूर्णपणे खात्री आहे हसन देत नाही ठीक ओके काय करू आता त्याला त्यांनी माझी दखल घेतील का नाही येतील हापेक्षा पेक्षा आदरणीय शरद चंद्र पवार साहेबांची दखल घेतील ही मला पूर्णपणे खात्री आहे कागल शहर आणि परिसरात वस्ताद येत आहेत या विषयाचे बॅनर लागलेत कागल विधानसभा मतदारसंघाचे या विधानसभा निवडणुकीत वस्ताद कोण असे महाराष्ट्र राज्याचे वस्ताद आदरणीय शरदचंद्र पवार साहेबच आहेत वस्ताद हा शब्द असा की शेवटी ते गुरु आहेत ज्यांनी ज्या पैलवानला ट्रेन केलं आज काय परिस्थिती आहे आणि त्यांच्या मा त्यांच्या मार्गदर्शनाखाली आता मी आम्ही पुढे काम करणार आहे आता माझे तर तेच आहेत आपली भेट भेटली काय नाही मी त्यांची भेट घेतली त्यांनी माझी नाही मी त्यांची भेट घेतली महाविकास आघाडीमध्ये आल्यानंतर जसं आपण बघितलं की आदरणीय खासदार श्रीमंत छत्रपती शाहू महाराजांची मी भेट घेतली त्याच अनुषंगाने मी सतीश पाटील साहेबांशी भेट घेतली जे सगळे घटक पक्ष आहेत त्यांना सगळ्यांना मी भेटी द्यायला लागलो आहे आणि त्यांना जाऊन विनंती केली की त्यांचंही सहकार्य मला कागल विधानसभेमध्ये लागणार आहे त्यांचं अनुभव मोठा आहे त्यांचं ऑफिस आणि हे सगळं मला त्यांचं मार्गदर्शन इन जनरल कागल विधानसभा आणि येत्या काळामध्ये त्यांचं मार्गदर्शन घ्यायला पण गेलो होतो आणि महाविकास आघाडीचे ते नेते आहेत त्या अनुषंगाने आता मी महाविकास आल्यामुळं त्यांना भेटणं एक प्राधान्य होतं माझ्यासाठी कोल्हापूरचं राजकीय विद्यापीठ म्हणून कागलची ओळख आहे त्याच कागलमधल्या चौकामध्ये शरद पवारांनी मुश्रीफांसाठी देखील सभा घेतलेल्या आता तुमच्यासाठी सभा घेतली माझ्या हिशोबाने आदरणीय शरदचंद्र साहेबांची सभा दहा वर्षांतर होती दोन हजार चौदाला शेवटची सभा झाली होती ॲज पर माय नॉलेज तर दहा वर्षानंतर ते आता परत कागलला येत आहेत आणि माझ्यासाठी येत आहेत आणि बरेच प्रवेश झालेत पण असं स्वतः सभा घेऊन हा पहिला प्रवेश होतो आहे त्यांनी हा मान समर्जित गाडगेपेक्षा त्यांच्या शाहू महाराजांची ही जन्मभूमी आहे आणि त्याचा महत्त्व त्यांना माहिती आहे आणि त्यासाठी ते ऑल द वे येत आहेत त्यासाठी ते ते ही माझ्यासाठी फार मोठी गोष्ट अशाच ताज्या अपडेट्ससाठी महासत्ता न्यूजला सबस्क्राईब करा